नमस्कार, मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक, आपल्या पुढे घेऊन आलो आहेत उन्हाळी भुईमुग लागवड, उन्हाळी शेंगदाणा लागवड. भुईमुग हे तेलवर्गीय हाय प्रोटीनयुक्त पीक आहेत. यासाठी जमीन कशी हवीत त्यापासून आपण सुरुवात करणार, पण पहिल्यांदा शेंगदाण्याच्या बाबतीत सांगतो आहे. भारत हा अजूनही तेलबियाच्या पिकामध्ये स्वयंपूर्ण नाहीत. आज गरज आहे भारताला तेलबिया पिकामध्ये स्वयंपूर्ण होणे. अजूनही आम्ही खाद्यतेलामध्ये पाम तेल, सोयाबीन तेल याचा वापर मोठ्या प्रमाणात करतोय. आणि मी सांगू इच्छितोय, आमचं ध्येय आहे की भारत हा स्वयंपूर्ण तेलबियामध्ये व्हावा, त्याच्यासाठी आम्ही शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात लागवड करतो आहेत भुईमुग. आता भुईमुग लागवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे भुईमुगाचा वापर, तिच्या तेलाचं पर्सेंटेज यावर भुईमुगाचे प्रकार आहेत. एक खारीमुरीसाठी वापरला जाणारा भुईमुग आहे, तो थोडा लांब दाणा असतो. वेस्टर्न कंपनीचा अकरा नंबर येतोय, हा लांब असतो. आणि दुसरा असतो T G four twenty four, T A G यासारख्या ज्या व्हरायटी आहे याच्या तेलाचं पर्सेंटेज मोठ्या प्रमाणात असतं. आपणास सांगू इच्छितोय, आपल्या विदर्भातल्या जमिनीमध्ये आपण भुईमुग चांगल्या पद्धतीने घेऊ शकतोय. भुईमुगासाठी जमीन हवी मध्यम, हलकी किंवा भारी असेल, ब्लॅक कॉटन सॉईल असेल तरीही त्यात भुईमुग आपल्याकडे घेऊ शकतोय. उन्हाळ्यामध्ये वॉटर लॉगिंग कंडिशन फार कमी असल्यामुळे, सगळ्यात महत्त्वाचं वाक्य, उन्हाळ्यामध्ये वॉटर लॉगिंग कंडिशन कमी असल्यामुळे त्याच्यात ब्लॅक कॉटन सॉईलमध्ये सुद्धा आपण भुईमुग चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. त्याच्यासाठी जी जमीन कशी बनवावी, नांगराच्या एक दोन पाळ्या देऊन रोटावेटरने बारीक, एकदम बारीक बिलकुल ढेकलं विरहित जमीन तयार करायची आणि साध्या भुईमुग पेरण्याच्या यंत्राने किंवा ट्रॅक्टरने किंवा बैलजोडीने त्याची पेरणी करावी. त्यानंतर येते खताचं नियोजन. भुईमुग हे शेंगवर्गीय पीक येत असल्यामुळे त्याच्या मुळावर गाठी येतात. हे नायट्रोजन फिक्सिंग एक बॅक्टेरिया आहेत. सांगायचं झालंय तर त्याच्यातल्या ज्या व्हरायटीज आहेत त्या इरेक्ट उंच वाढणारे आहेत, स्प्रेडर आहेत. तर मी सांगू इच्छितो आपणास की ज्या आपण उंच वाढणाऱ्या व्हरायटी आहे त्याला पाणी खत नियोजन प्रॉपर वे करणं गरजेचं आहे. पाणी म्हणजे काय, पाण्याच्या पाळ्या केव्हा केव्हा द्यायचं, ह्या जमिनीचा प्रकार आणि त्यावर येणारी वापसा कंडिशन यावर आधारित आहे. त्यानंतर खत पेरतेवेळी सिंगल सुपर फॉस्फेट एकरी शंभर किलो, सोबतच म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो हे आपल्याला, आणि थोडंफार पहिल्या पाण्यावर युरिया देणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या पाण्यावर थोडंसं युरिया देणं गरजेचं आहे आणि पेरते वेळेस सल्फर पोस्टुलेट फॉर्ममध्ये <clears throat> शेंगदाणाला देणं फार गरजेचं आहे. मी सांगू इच्छितो आपणास की शेंगदाणा बियाणं तीस पंचवीस ते तीस किलो एकरी लागतंय आणि त्यात तुम्ही जर त्याचं नियोजन प्रॉपर वे केलंय, फवारणीचं शेड्यूल्स, त्याच्यानंतर त्याच्यावर माती झाकण्याची प्रक्रिया, जेव्हा त्याला फुलोरा येतो आणि त्याच्यातून जी येणारी शेंग तयार होणारी जी दांडी असतं फुलातून येणारी, ही प्रॉपर वे झाकल्या गेल्यास तुम्हाला सांगतो हे शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणात शेंगदाणा उत्पादन घेणे शक्य होईल. आणि त्यावेळेस त्याला नांगरटी देऊन त्यावर माती झाकणं किंवा ड्रामच्या साहाय्यानं त्याला प्रेस करणं हे गरजेचं असतं. जुने लोक आपल्याकडे नांगरटी देऊन त्याला ड्रामनी प्रेस करत होते, म्हणजेच त्या निघणाऱ्या सुया आहेत त्या मातीत घुसून मोठ्या प्रमाणात शेंगा तयार होईल. अधिकची माहिती पाहिजे असल्यास यावर येणारे कीड रोग यासाठी क्रांती बायोटेकचं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. अधिक माहिती पाहिजे असल्यास आमचा व्हॉट्सअप नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर, त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा यावर फोन करा आणि माहिती घ्या. यावर येणारे किड्स, यावर पांढऱ्या माशीचा अटॅक होतो, माव्याचा अटॅक होतो, त्याच्यानंतर अळी, पाने खा खाणारी अळी, शेंगा खाणारी अळी, हुमणी अळीचा फार मोठ्या प्रमाणात याच्यावर अटॅक होतोय. यासाठी क्रांती बायोटेकची जी किट आहे संपूर्ण शेंगदाणा किट्स याचा वापर करा. त्यावर दिलेला शेड्यूल्स असतो त्या त्या पद्धतीने याचं नियोजन करा. त्यानंतर येणारे याच्यावर रोग, याच्यावर येतोय टिक्का नावाचा रोग येतोय, भुरी नावाचा रोग येतोय, सोबतच <clears throat> बुरशीजन्य जे रोग आहेत याच्यावर फार मोठ्या प्रमाणात येतोय. ते अवॉइड करण्यासाठी क्रांती बायोटेकची रोग किट, कीड किट वेगळी आहे, रोग किट ही सुद्धा आपण वापरावं आणि त्याचं शेड्यूल्सप्रमाणे त्याच्यावर येणाऱ्या सिम्पटम्सनुसार त्याचा आपण वापर करावा आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भुईमुंग उत्पादन घ्यावं. सोबतच क्रांती बायोटेक यासाठी बाजारपेठ देते आणि बाजारपेठ देत असल्यामुळे मी सांगू इच्छितोय एकमेव की शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कपाशीचं पीक आता आपल्या हातून झालेले ते उपडून त्या ठिकाणी शेंगदाणा घ्यावा. म्हणजेच पुढच्या पिकासाठी कपाशीचं पीक लावायसाठी जमिनीमध्ये नायट्रोजन फिक्सिंग होणं गरजेचं आहे आणि पिकाची फेरपालट झाल्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की पुढच्या भविष्यात येणारं कपाशीचं पीक एकदम ओके होणार. जे आमचे धान.